सोनाबर्डेच्या तापी नदीत धारणी येथील रहिवासी मंगेश सुभाष यावल हा शुक्रवारी आपल्या मुलासह नवदुर्गा विसर्जन करण्याकरिता तापी नदीत उतरला होता, परंतु तो परतलाच नाही. बऱ्याच वेळानंतर नदीत मंगेशला शोधण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण यश न मिळाल्याने घटनेची माहिती धारणी पोलिसांना देण्यात आली. सदर माहिती मिळताच पोलिसांनी तापी नदीत गोताखोरांच्या मदतीने मंगेश याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू केला, पण इथे पोलिसांना कोणताही दिलासा न मिळता मंगेश मिळाला नाही. दरम्यान अमरावती येथून सुरक्षा आणि बचाव पथकाला पाचारण करण्यात आले, ज्यात शनिवारी सुरक्षा बचाव पथकाने तापी नदीत मृतदेह शोध मोहीम राबविली, परंतु टीमला यश मिळत नसल्याची माहिती असून शनिवारी धारणीमध्ये वादळी पावसाने हजेरी लावली. जवळजवळ सर्व नद्यांना पूर आला असून पाण्याच्या प्रवाहात वाढ झाली होती. रविवारी सुरक्षा आणि बचाव दल तापी नदीतून मंगेशचा मृतदेह शोधण्याचा प्रयत्न केला. असे म्हटले जाते की नवदुर्गा विसर्जनामध्ये मंगेश सुभाष यावल वय 35 वर्ष शुक्रवारी तापी नदीत बुडून त्याचा मृत्यू झाला असावा. विसर्जनाच्या वेळी त्याने आपल्या मुलाला कपडे आणि मोबाईल दिले होते आणि त्याला काठावर बसवले आणि तापी नदीत आंघोळ करायला गेला होता, परंतु बराच वेळ नदीतून परत न आल्यानंतर त्याचा शोध सुरू करण्यात आला होता, परंतु आजपर्यंत मंगेशचा कोणताही पत्ता लागला नाही. दुसरीकडे प्रशासन युद्ध पातळीवर तापी नदीत मंगेशचा मृतदेह शोधण्याचे काम करीत आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.